शिरपूर तालुक्यातील गदडदेव भागातील स्थानिक राणा मेहन्या पावरा व त्याचा मुलगा दिनेश राणा पावरा या दोघांनी मध्य प्रदेशातील बंदूकधारी गुंडांच्या मदतीने स्थानिक आदिवासी शेतकऱ्यांना मिळालेल्या सुमारे 300 एकर वन जमिनीवर ताबा मिळवला आहे. हक्काच्या वन जमिनीसाठी वन विभागासह पोलीस प्रशासनाकडे असंख्य तक्रारी करूनही न्याय मिळत नसल्याची व्यथा गदडदेव भागातील माजी सरपंच व आदिवासी शेतकरी जयसिंग पावरा यांनी आपला महाराष्ट्र कार्यालयाच्या बाजूला असलेल्या मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत कथन केले आहे. येत्या 2 दिवसात शासनाने मंजूर केलेल्या वन जमिनीवर पेरण्या करण्यासाठी जाणार आहोत. यात काही संघर्ष उद्भवला तर वन विभाग व पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा पावरा यांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शासनाने आदिवासी शेतकऱ्यांना वन जमिनी पेरण्यासाठी दिली आहे. मात्र या जमिनीवर राणा मेहन्या पावरा व दिनेश राणा पावरा यांनी मध्य प्रदेशातील बंदूकधारी गुंडांच्या मदतीने 300 एकर जमिनीवर ताबा मिळवला आहे. त्यामुळे असंख्य कुटुंबावर उपासमारी वेळ येण्याची दाट दाट शक्यता आहे. यातील काही वन जमिनी विकल्याचा देखील आरोप जयसिंग पावरा यांनी केला आहे. हक्काचा वन जमिनीबाबत वन विभागासह पोलीस प्रशासनाकडे देखील वारंवार तक्रार केल्या, मात्र प्रशासन देखील दुर्लक्ष करत असल्याचा आरोप पावरा यांनी केला आहे. तर 5 वेळा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाकडे बंदोबस्त देखील मागितला, तरी देखील पोलीस प्रशासनाने बंदोबस्त दिला नसल्याची धक्कादायक माहिती पावरा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 2013मध्ये जमिनीवरून झालेल्या वादात 2 ते 3 आदिवासी शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी राणा याच्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता. मात्र या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये अशी मागणी देखील आदिवासी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे.
माझं नाव जयसिंग जयमाल पावरा, राहणार गदडदेव. आमचं पाडाचं नाव आंबाडू पाडा आहे. आमचं वन जमीन पट्टा सरकारने दिलेला आहे. आमच्या नावावर पट्टे मिळाले आहे. ते आम्ही आज तहसीलदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदन दिला होता की आमची जमीन आम्ही 2 दिवसानंतर पेरणी करायला जाऊ. मागे जशी घटना घडलेली आहे तसं आमच्यावर अन्याय व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिला होता आणि SP साहेबांना पण निवेदन दिला होता. ते 2 दिवसानंतर आम्ही पेरणी करायला जाणार आहे. ते आमच्यावर बंदूक काय लाठ्या काठ्या घेऊन हल्ला व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिलेलं होतं.
काही लाठ्या काठ्या, काही बंदुकीचे वार झाल्या, ते सरकार जबाबदार राहतील, पोलीस प्रशासन जबाबदार राहतील, कलेक्टर साहेब जबाबदार राहतील. आम्ही 2 दिवसानंतर आम्ही आमची शेती आम्ही कसणार आहे. पेरणीचा दिवस आहे, ते 2 दिवस नंतर आम्ही पैदा जाणार आहे. ते पत्रकार <clears throat> बंधूंनी आमच्या निवेदन स्वीकारल्याबद्दल पत्रकार परिषद की आमच्या निवेदन घेतल्याबद्दल धन्यवाद देतो मी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे बसस्थानकात मोठ्या प्रमाणात खड्डे झाल्याने बस चालकांसह प्रवाशांना याचा नाहक त्रास होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत एसटी महामंडळाच्या कारभारावर रोष व्यक्त केला आहे. एसटी महामंडळाला प्रवाशांची काहीच काळजी नसल्याची संतप्त प्रतिक्रिया एका प्रवाशाने व्यक्त केली आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे एसटी महामंडळाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. धुळे बसस्थानकात राज्यासह परराज्यात मोठ्या प्रमाणात एसटीची वाहतूक होत असते. लाखो प्रवासी प्रवास करत एसटी महामंडळाला त्याचा फायदा देखील होत असतो. मात्र प्रवाशांना कुठल्याच सुविधा मिळत नसल्याचा प्रकार समोर आला आहे. क्षुल्लक पावसातच धुळे बस स्थानकाच्या आवारात मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे पडल्याचं दिसून आलं आहे. या खड्ड्यातून मार्ग काढताना बस चालकांसह प्रवाशांना देखील जिकरीचे होत आहे. पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अनेक दुचाकी स्वारांचा अपघात झाल्याची देखील घटना घडली आहे. त्यामुळे या जीवघेण्या खड्ड्यांवर एसटी महामंडळाने त्वरित तोडगा काढण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात बस स्थानक परिसरात खड्ड्यांची डागडुजी करण्यासाठी लाखो रुपये खर्च केले जाते. मात्र लाखो रुपये खर्च करूनही दरवर्षी बस स्थानक परिसराला खड्डे पडतातच कसे, असा प्रश्न जनमानसातून उपस्थित होत आहे.
एवढं प्रमाण वाढून गेलं आहे बस स्टँडला की महाराष्ट्र शासन, बसवाले काहीच लक्ष देत नाही. मध्येही भरपूर खड्डे बसमध्ये, बस स्टँडमध्ये. प्रशासनाला बिलकुलच काळजी नाही प्रवाशांची. दगड उडेल का काय उडेल, मोठे मोठे दगड टाकून ठेवता प्रशासन, पण पॅसेंजरची, प्रवाशांची हाल होती पाणी पावसाळ्याची.
तरी मी धुळे बस स्टँडला रिक्षा चालवतोय. बऱ्याच वर्षापासून इथं खड्डे आहेत. एवढं साम्राज्य खड्ड्याचं आहे, विचार नका. मोठे मोठे दगड उडतात, आजूबाजू पॅसेंजरला लागून काही पॅसेंजर जखमी झाले. आमचा सुद्धा जीव धोक्यात घालून आम्ही इथं उभं राहतो. स्टॉपला येणारा जाणारा दगड उडतात, पाणी उडतात अंगावर, चांगले चांगले पॅसेंजरांचे कपडे खराब होतात. तरी एसटी महामंडळ प्रशासनाने किंवा शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि हे खड्डे त्वरित बुजण्याचे.
तात्पुरता कामं करतात सर ते. खडे टाकून देतात, ते टाकून एवढ्या मोठ्या खड्या टाकून देतात आणि त्या खड्या आमच्या रिक्षावर उडतात, पॅसेंजरवर उडतात, आमच्या अंगावर उडतात, तरी आम्हाला जीव धोक्यात घेऊन उभं राहायला लागतं सर. चालू चालू काम करून चाललं जातं सर.
हा एक स्टँडच्या बाजूला एक ती कचरा कुंडी आहे. त्या कचरा कुंडीत बऱ्याच दिवसापासून कचरा समोरच्या हॉटेलवाले हे ते इकड तिकडचा सर्व घाण टाकल्या. त्या घाणाचा एवढा वास, दुर्गंधी येते की पॅसेंजर देखील थांबत नाही. येणारा जाणारा त्रास होतो. लहान मुलं शाळेच्या इकडून जात असतात. कुठल्याच प्रकारचा कचऱ्याला अजूनपर्यंत कुठले येत नाही. रस्त्यावर पडलेले कचरे सुद्धा लवकर उचलत नाही. तरी महानगरपालिका शासनाने यांच्याकडे, बस स्टँड शासनावाल्या माणसांनी, साहेबांनी यांच्याकडे लक्ष द्यावं आणि त्वरित हा कचरा उचलण्यात हे करावी.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. दिव्यांगांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात भाजपा दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय सरग यांच्या नेतृत्वात मनपात निदर्शने करण्यात आली आहे. यावेळी दिव्यांग बांधवांच्या समस्या तात्काळ सोडवा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा सरग यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. धुळे मनपातील 2023-24चा 5% निधी त्वरित खर्च करण्यात यावा. साक्री रोड मच्छी बाजार भागात असणारे ओटे दिव्यांग बांधवांना देण्यात यावे. धुळे मनपाच्या नोंदीत दिव्यांगांना पंतप्रधान आवास योजनेद्वारे घर देण्यात यावे. धुळे मनपाच्या हद्दीतील नोंदीत दिव्यांगांना सामूहिक विम्याचा लाभ द्यावा. यांसह विविध मागण्यांसंदर्भात दिव्यांग बांधवांनी मनपाच्या आवारात निदर्शने केली आहे. याप्रसंगी भाजपा दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय सरग, कमलाकर महानोर, दिनेश वाघ, राजेश शिकलकर, सुनील ढोले, रवींद्र माळी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी संजय बाबा सरग, जिल्हाध्यक्ष, भाजपा दिव्यांग विकास आघाडी. आज आम्ही महापालिकेत महोदय आयुक्त साहेबांना आमच्या दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या दिव्यांग बांधवांना दरवर्षी जो 5% निधी मिळतो, त्या निधीमध्ये वाढ होण्याची सर्व दिव्यांगांची मागणी आहे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना, जे बेरोजगार दिव्यांग आहेत शहरात, त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे किंवा त्यांना कुठंतरी जे शासकीय गाळ्या आहेत महापालिकेचे, त्या गाळ्यांमध्ये त्यांना हक्काचं गाळा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना, जे बेघर दिव्यांग आहेत, ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, अशा बेघर दिव्यांगांना महापालिकेच्या एखाद्या भूखंडावर दिव्यांग वसाहत निर्माण करून त्यांचं पुनर्वसन करावं, अशी आम्ही महापालिकेकडं मागणी केलेली आहे. आम्ही निवेदनाद्वारे आमच्या मागण्यांचा विचार न झाल्यास आम्ही येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन महापालिकेच्या विरोधात करू.
आमचा दिव्यांग हा आर्थिक दुर्बल गटामध्ये नोंदल्या आपला मोडला जातो. आमच्या दिव्यांगांची कोणत्याही प्रकारची आर्थिक स्थिती ही चांगल्या प्रकारची नाही आहे. दिव्यांगांना जे काही मानधन मिळतं त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. काही दिव्यांग शारीरिक क्षमतेमुळं काही ते काम करू शकत नाही. अशा दिव्यांगांना महापालिकेने व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे आणि बेघर असणाऱ्या दिव्यांगांना त्यांना हक्काचं घर महापालिकेने उपलब्ध करून देणे ही आमची मुख्य मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आमच्या येणाऱ्या काळात फार मोठा लढा आम्ही लढू.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी शाहू महाराजांचे विचार मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे यांनी उपस्थितांसमोर मांडले. याप्रसंगी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव DB Patil, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश चव्हाण, रमेश करंकाळ, गणेश पवार, प्रदीप जाधव, पत्रकार संघाचे सदस्य तवाब अन्सारी, सुनील निकम, पवन मराठे, मनोज बैसाने, सुरेश बागुल, अब्दुल मलिक, मॅन्युअल मकासरे, पप्पू सोनी, जॉनी पवार, आजिम शेख, अजय गर्दे, तुषार परदेशी, सिद्धार्थ मोरे, मनोज चौधरी, रूपक बिरारी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. LBT ठेकेदाराच्या विविध प्रकारच्या येणाऱ्या अडचणींबाबत धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने आयुक्तांची भेट घेत त्यांना निवेदन दिले आहे. व्यापारी बांधवांच्या समस्या सोडवण्याची मागणी व्यापारी महासंघाने केली आहे. मनपाच्या वतीने खाजगी ठेकेदाराकडून स्थानिक संस्था कराच्या वसुलीबाबत निर्धारण प्रक्रिया सुरू केली आहे. मनपा उपायुक्त यांच्या स्वाक्षरीने शहरातील स्थानिक संस्था करांच्या अंतर्गत नोंदणी असलेल्या व्यापारी बांधवांना नोटीस देण्यात येत आहे. याबाबत व्यापारी बांधवांना LBT कार्यालयात विविध प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. 2 ते 3 तास LBT कार्यालयात व्यापारी बांधवांना ताटकळत राहावे लागते. LBT कार्यालयात अनधिकृत व्यक्तींचा वावर असल्याचा संशय देखील व्यापारी बांधवांनी व्यक्त केला आहे. यांसह विविध प्रकारच्या अडचणींबाबत धुळे व्यापारी महासंघाने आयुक्तांची भेट घेत अडचणी सोडवण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी नितीन बंग, खेमजी पटेल, जयगोपाल दादलानी, प्रशांत देवरे, सुनील रुनवाल यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
महापालिकेने आता नवीनच LBT वसुलीसाठी महापालिकेने एक नवीन ठेकेदार सध्या मार्चपासून अपॉइंट केलेला आहे. त्या ठेकेदाराबाबत जे काही अडचणी व्यापारी वर्गाला येत होत्या, त्या अडचणी मांडण्यासाठी आज महापालिकेच्या आयुक्त महोदयांकडे आम्ही सगळे एकत्र आलेलो होतो. याच्यामध्ये महापालिकेकडून ज्या ज्या काही अपेक्षा आमच्या होत्या, ज्याच्यामध्ये व्यापाऱ्यांना योग्य वागणूक मिळत नाही, ज्या व्यापाऱ्यांचं स्थानिक खरेदी आहे त्या स्थानिक खरेदी असलेल्या व्यापाऱ्यांना LBT लागत नाही, त्यांना याच्यातनं वगळण्यात यावं. ज्या व्यापाऱ्यांनी यापूर्वी कागदपत्र दिलेले आहेत त्यांच्याकडनं परत कागदपत्रांची मागणी करू नये. व्यापाऱ्यांना जे काही चुकीच्या लोकांकडनं ज्या काही त्रास दिला जातोय याच्यावर अंकुश आणावा. या अशा काही गोष्टींच्या बाबतीत छोट्या छोट्या गोष्टींची बिलं, चहा, पाणी, चहा, स्टेशनरी आणि पेट्रोल यांची जी काही मागणी केली जाते बिलांची, हे किरकोळ बिलांची मागणी केली जाऊ नये. या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत सकारात्मक चर्चा माननीय आयुक्त महोदय आणि उपायुक्त महोदय यांनी केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की या सगळ्या गोष्टी त्वरित दूर करून लवकरात लवकर आपला त्रास बंद केला जाईल, असं या आजच्या मॅडमच्या चर्चेसोबत निर्णय झाला.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.